नमस्कार, जय तुकोबा, जय शिवराय. दोन फेब्रुवारी तुकाराम महाराज जयंती उत्सव सोहळा, तुकाराम महाराजांचा जन्मदिवस. या दिवशी महाराष्ट्रातील सर्व संत मंडळी, वारकरी संप्रदाय मोठ्या उत्सवाने तुकाराम महाराजांचा जन्मदिवस साजरा करत असतात. महाराष्ट्रातील कोकण, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, नागपूर सर्व ठिकाणी, त्याचप्रमाणे आळंदी, देहू या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव साजरा होतो. मी सर्वांना आवाहन करेन की तुकाराम महाराजांची जयंती घरोघरी साजरी झाली पाहिजे. त्यांच्या विचारांचा सोहळा हा घरोघरी जोपासला पाहिजे. आणि म्हणून तुकाराम महाराजांच्या जयंतीनिमित्त आपापल्या विभागामध्ये निघणाऱ्या शोभायात्रा, वारकरी दिंडी ह्यामध्ये तुम्ही सर्वांनी सामील व्हा. ज्या ठिकाणी जयंती उत्सव असेल तिथे सहपरिवार सामील व्हा आणि आपल्या नव्या पिढीला तुकाराम महाराजांच्या विचारांचा, वारकरी संप्रदायांचा वारसा जोपासावा म्हणून संदेश द्या. जय तुकोबा, जय शिवराय. धन्यवाद.